नमस्कार मित्रांनो, तर आज मी अशा व्यक्तीला भेटण्यासाठी आलेलो आहे ज्या व्यक्तीचं नाव अख्ख्या महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या आपल्या भारत देशात पण आहे आणि बाहेर देशात पण आहे. ती व्यक्ती म्हणजे आपल्या सर्वांची लाडकी आणि चाटाळ आणि चाबरी आपली अंजली ठोंबरे. तर खरंच मित्रांनो, आज अंजीला भेटून तरी खूप भारी वाटलं आणि आम्ही दोघं एकमेकाला चिडत असतो. अंजी ती मला बापू कांदू कांदू बोलत असती, शिवाय देतो आम्ही एकमेकाला. हीच ती चाबरी अंजी जी मला शिवाय देती.
तुम्हाला पण मित्रांनो माहिती आहे, चाटाळ आणि चाबरं जास्त कोण आहे तर नामदेव बाप्पू आहे. आणि माझे व्हिडिओ कसे आहेत आणि नामदेव बापूचे व्हिडिओ कसे आहेत हे पण तुम्हाला चांगलं माहिती आहे. मग चाटाळ आणि चाबरं कोण आहे ते तुम्हीच कमेंट करून सांगा.
हीच बरं का.
मी नाही.
तर खरंच आज खूप मन एकदम भारी वाटलं, कारण आपण जेजुरी इथं आलो होतो दर्शनासाठी. तर त्यावेळेस अंजलीला फोन केला तर तिच्या घरी आलो, चहा नाश्ता घेतला. खरंच राव लय भारी वाटलं.
मला पण नामदेव बाप्पूला भेटण्याची खूप दिवसापासून इच्छा होती, पण नामदेव बाप्पूंची भेटण्याची इच्छा आज माझी पूर्ण झालेली आहे आणि नामदेव बाप्पू आलेच मला भेटायला. ओके.